एक मिनिट.
तुम्ही बोला, काय सांगाल? अतिशय रडारड झाली, कशा प्रकारचे तुमची पुढील प्रतिक्रिया काय आहे?
जीवनामध्ये जो कष्ट करतो, मेहनत करतो, जो प्रामाणिक काम करतो आणि जनतेला विश्वास देतो आणि अतिशय खडतर परिस्थितीमध्ये निखिल दादांनी देखील आदरणीय आमदार महेश दादांबरोबर जो प्रामाणिकपणे जनतेची सेवा केली, त्या जनतेने एक विश्वास दिला आणि म्हणून प्रभाग क्रमांक दोन मध्ये आमच्या सर्वांची अगदी सर्वांची इज्जत विरोधकांनी वेशीवर टांगली, परंतु सुज्ञ जनतेला माहिती होतं की आम्ही महेशदादाचे कार्यकर्ते शिलेदार हे प्रामाणिक आहे, म्हणून जनता आमच्या पाठीशी उभी राहिली आणि येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक दोन यामध्ये सर्वतोपरी विकास हा आम्ही सर्वजण एकत्रितपणे पूर्ण करणार.
खऱ्या अर्थानं तुमची लढत होती, काय सांगाल तुम्ही आता तुमच्या भावना, भाऊ कार्यकर्ते?
हा हा विजय हा भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय आमदार महेशदादा आणि माझे जे सहकारी हा त्यांचा विजय. हा एकटा निखिल बोराडे नगरसेवक नाही झाला, माझे पॅनलचे सगळे सहकारी आणि माझे सगळे घरचे यांनी अतूट कष्ट दहा वर्ष झालं निखिलला नगरसेवक करण्यासाठी प्रत्येकाचा काही ना काही खारीचा वाटा होता, त्याच्यात राहुल सुद्धा आहेत. अतिशय हा विजय आमच्या युवराज शेठ असतील, रिषभ, सगळी दादांची टीम या ठिकाणी अतिशय आनंद होतोय. आणि मी इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जरी विजय माझा झाला असेल तरी सर्वांना माझ्या मुळशी गावातल्या सर्व नागरिकांना बरोबर घेऊन मुळशी गावचा आणि चिखली गावचा विकास करीन, एवढंच या ठिकाणी सांगतो.
काही काळ असा होता की तुम्ही पाठीमागे चालले होते, वसंत बोराडे पुढे होते, परंतु तुमचा जो बालेकिल्ला होता त्याच्याविषयी काय सांगाल?
शेवटी बघा, ही लढत असती, जनता ठरवती कोणता कोणाचा बालेकिल्ला हा कधी अबाधित नसतो कधी. शेवटी काम काम जर प्रामाणिकपणे केलं तर त्या ठिकाणी जनता स्वीकारते आणि ते जनतेने आज दोन नंबरच्या प्रभागात या ठिकाणी दाखवून दिलेले आहे. एवढंच या ठिकाणी मी त्या ठिकाणी सांगतो. आणि मी पुढच्या काळात सुद्धा माझ्या पॅनलच्या सर्व सहकारी आणि विरोधकांना सुद्धा बरोबर घेऊन माझ्या मुळशी चिखलीचा विकास करीन आणि आमदार महेशदादांच्या मार्गदर्शनाखाली जे दादा सांगतील त्या माझा तो पूर्व शब्द असेल, एवढंच या ठिकाणी सांगतो.
संजय सातशे चौदा एकूण नऊ हजार सातशे पंच्याऐंशी पंचेचाळीस एक आहे.
निखिल, चल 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 बाळा, चल चल.
शांत हो. हा है ना, काय सांगाल, निखिल निवडून आले, आधी धाकधूक होती, तुम्ही प्रत्येक काय सांगाल, काय धाकधूक राहिला?
आम्ही पंधराव्या फेरीपर्यंत मागे होतो, परंतु आमची बोराडेवाडी आणि रविशंकरची शाळा आहे, तिथून प्रत्येक बूथमध्ये आपण आम्हाला लीड आहे आणि हा विजय सर्व जनतेचा आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ह्याच्यामध्ये भाग घेतलाय त्या सर्वांचा विजय.
महेश दादा कसा पॅनल,
दादांच्या नियोजनात काही तोडच नाही दादांच्या नियोजनाला. ओके, धरा बोला तुम्ही, मला नाही बोलता येत.
तुम्ही तुम्ही बराच वेळाला आता कशी
ऍक्च्युली मागे नव्हतंच कुठे, सगळ्या ठिकाणी बरोबरच चाललं होतं. ते कदाचित काही पेटीमध्ये ते पुढे असायचे, काही पेटीमध्ये आम्ही परत मागे पुढे व्हायचं. आणि खूप चांगली अशी लढत झालेली आहे आणि याच्यातून या संघर्षपूर्ण विजयातून हा विजय खूप रोमहर्षक आहे. आणि या सगळ्या जनतेला, सर्व कार्यकर्त्यांना, भोसरी विधानसभेला आमदारांनी जे काही प्लॅनिंग दिलं होतं त्या प्लॅनिंगनुसार आम्ही काम केलं, हा विजय खेचून आलेला आहे. प्रभागामध्ये चारही नगरसेवक चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत.
पूर्ण पॅनलचा विजय.
हो, पूर्ण तऱ्हेचा विजय हा.